2 दिवसांपूर्वी शिर्डीतील फुटपाथवर फेरीवाले व्यावसायिकांना व्यवसाय करू द्यावा यासाठी शिर्डी नगर परिषदेत मुख्याधिकारी सतीश दिघे आणि शिर्डीतील राजकीय नेते व व्यावसायिकांची बैठक पार पडली. यावेळी 2 तासांच्या चर्चासत्रानंतर काही सकारात्मक निर्णय घेण्यात आले. यावेळी नेते मंडळी व व्यावसायिकांनी आपली भूमिका मांडली. यावर उत्तर देताना थोडक्यात सांगायचं म्हटलं तर कायद्यात राहाल तर फायद्यात राहाल, अन्यथा कारवाई अटळ आहे, अशा शब्दात मुख्याधिकारी सतीश दिघे यांनी सर्वांना उत्तर आणि पर्यायही दिले आहेत. याच अनुषंगाने आज मुख्याधिकारी दिघे यांच्या रोखठोक भूमिकेचे समर्थन म्हणून शिर्डीतील छत्रपती शासन युवा ग्रामस्थ शिर्डींच्या तरुणांनी मुख्याधिकारी सतीश दिघे यांचा सत्कार केलाय. यावेळी विकास गोंदकर, चेतन कोते, अविनाश गोंदकर, विकास गोंदकर, प्रकाश गोंदकर, महेश गोंदकर, अमोल कोते, किरण बाळासाहेब कोते आदी उपस्थित होते. यावेळी शिर्डीतील वाढती गुन्हेगारी लक्षात घेता मुख्याधिकारी घेत असलेल्या निर्णयाचे समर्थन या तरुणांनी केले आहे.
आम्ही दिघे साहेबांचा सत्कार या ठिकाणी केलेला आहे, कारण की साहेबांचे जे काम आज चालू आहे अतिक्रमणाच्या विरोधात, हे फेरीवाले जे असतील त्यांच्या विरोधात, ते एक सामान्य शिर्डीकर म्हणून मी त्या गोष्टीचं साहेबांचं समर्थन करतो. कारण की ह्या फेरीवाल्यांचा आणि या लोकांचा काय त्रास आहे हा सामान्य दुकानदार आणि सामान्य शिर्डीकर यांना त्याची जाण आहे. या गोष्टीवरून आज शिर्डीमध्ये ज्या घटना किंवा जे गुंड प्रवृत्तीचे लोक वाढत आहेत ते ह्याच गोष्टीमुळे वाढत आहेत. त्यामुळे ह्या साहेबांच्या ज्या अतिक्रमणाची मोहीम असेल त्याला आम्ही सर्वसामान्य शिर्डीकर म्हणून समर्थन करतो.
परवा या नगरपालिकेमध्ये काही ग्रामस्थांनी, काही व्यावसायिकांनी एक मोर्चा आणला आणि सन्माननीय नगरपालिकेचे मुख्याधिकारी दिघे साहेब यांना काही त्या ठिकाणी व्यवसाय करण्यासाठी परवानगी मागितली. परंतु काही ग्रामस्थ, काही नेते मंडळींनी यांनी त्या ठिकाणी प्रत्येकाने भूमिका मांडली, परंतु काही ग्रामस्थांची भूमिका ही आगळी वेगळी होती. या ठिकाणी प्रत्येकाने व्यवसाय केला पाहिजे, मुळात म्हणजे केलाच पाहिजे, परंतु तो नियमात केला पाहिजे. सन्माननीय नगरपालिकेचे मुख्याधिकारी तसे प्रशासक दिघे साहेबांचा आम्ही या ठिकाणी आज सगळे युवक या ठिकाणी युवा शिर्डी ग्रामस्थ छत्रपती शासन व शंभूराजे प्रतिष्ठान यांच्या वतीने सत्कार या ठिकाणी दिघे साहेबांचा आम्ही या ठिकाणी केला आहे. त्यांनी जी भूमिका घेतली त्या भूमिकेचं आम्ही या ठिकाणी समर्थन या ठिकाणी केलेलं आहे. मुळात म्हणजे ही साईबाबांची शिर्डी आहे. आज या ठिकाणी प्रत्येकजण साईबाबांच्या जीवावर पोट भरतो, साईबाबांच्या याच्यावर रोजीरोटी प्रत्येकाची चालती, परंतु या ठिकाणी जे साई भक्त येतात यांना या ठिकाणी अनेक गोष्टीपासून त्रास होतो, ग्रामस्थांना त्रास होतो. अनेक या ठिकाणी व्यावसायिक, आम्ही म्हणत नाही का व्यवसाय प्रत्येकानं केला नाही पाहिजे, परंतु अनेक व्यावसायिक हे दिघे साहेबांनी सांगितलं की रोडच्या मधोमध उभे राहतात, या ठिकाणी भक्तांना त्रास देतात, ग्रामस्थांना त्रास होतो आणि यातून अनेक अपप्रवृत्ती या ठिकाणी निर्माण होतात, गुन्हेगारीचे प्रमुख या ठिकाणी काही घटना या ठिकाणी घडतात. आणि मुळात म्हणजे आज जे या संदर्भात जे काम बघतं नगरपालिका, त्यांची भूमिका या ठिकाणी महत्वाची आहे आणि त्या भूमिका ठोकपणे आज या ठिकाणी दिघे साहेबांनी मांडली, या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी समर्थन या ठिकाणी करण्यासाठी आज या ठिकाणी आलो होतो.
आज खऱ्या अर्थानं शिर्डी दिवसेंदिवस वाढत आहे, परंतु शिर्डीची आर्थिक परिस्थिती ही थोडी खालावली असल्यामुळं व्यवसाय थोडा मागं पुढे होतो. परंतु आज व्यवसाय करण्यासाठी नगरपालिकेनं या ठिकाणी प्रत्येकाला जागा या ठिकाणी नेमून नगरपालिकेचा तो आधिपत्याखाली येत नाही. प्रत्येकजण कुठेही उठ सुटतो, बाबाच्या मंदिरापाशी येतो. परंतु या ठिकाणी मंदिरापाशी व्यवसाय करत असताना त्या ठिकाणी काही घटना घडली, काही काही झालं, त्या ठिकाणी याच्या जबाबदारी कोण घेणार? यासाठी नगरपालिकेची भूमिका घेतली. या ठिकाणी आमचं पूर्णपणे समर्थन करतो आणि दिघे साहेबांना या ठिकाणी पाठिंबा या ठिकाणी देत आहोत.
खुशखबर खुशखबर, बजरंग सेंटर नांदुर्खी शिर्डी येथे ग्राहकांसाठी खास मान्सून सेल. शिर्डी नजीकच्या नांदुर्खी बुद्रुक येथे जून जुलैमध्ये खरेदीवर 15 ते 20 टक्क्यांपर्यंत आकर्षक डिस्काउंट. आमच्याकडे फॅन्सी डिझायनर साड्या, ड्रेस व ड्रेस मटेरियल तसेच जेंट्ससाठी fancy jeans, shirt, T shirt व नेता व्हाईट शर्ट, किड्स वेअर व इतरही सर्व प्रकारचे फॅन्सी कपडे मिळतील. तेव्हा त्वरा करा आणि आजच भेट द्या बजरंग सेंटर नांदुर्खी बुद्रुक या शाखेला व खरेदीचा आनंद घ्या. आमचा पत्ता बजरंग सेंटर, एअरपोर्ट रोड लगत, नांदुर्खी बुद्रुक, तालुका राहता. Proprietor RK. Chaudhari Patil. Mobile क्रमांक 9834993855.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत, बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.